मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, खेळ व खेळाडूंची नावे सांगा मराठीमध्ये. तर मी इथे आजच्या व्हिडिओमध्ये वीस खेळांची नावं आणि प्लेयर्सची नावं देत आहे मराठीमध्ये. सुरू करूया. पहिलं आहे क्रिकेट. ऑफकोर्स सचिन तेंडुलकर भारत क्रिकेटचा देव आणि सर्वाधिक धावा आहे यांच्या नावावर. पुढचं घेऊया बॅडमिंटन, सायना नेहवाल भारत ऑलिम्पिक पदक विजेती आहे. पुढचं घेऊया तीन नंबरचं टेनिस, रॉजर फेडरर, देश आहे Switzerland, grand slam champion, Wimbledon champion. चौथं फुटबॉल, लिओनेल मेस्सी अर्जेंटिना, सुवर्ण बूट विजेता. पाचवं घेऊया कबड्डी, अजय ठाकूर भारत, pro kabaddi league star. पुढचं घेऊया सहा नंबरचं कुस्ती, बजरंग पुनिया भारत, विश्व चॅम्पियनशिप पदक विजेता. पुढचं घेऊया सात नंबरचं टेबल टेनिस, मनिका बत्रा भारत, राष्ट्रकुल खेळांतील सुवर्ण पदक विजेती. पुढचं घेऊया आठ नंबरचं हॉकी, ध्यानचंद भारत, हॉकीतील जादूगार. पुढचं घेऊया नऊ नंबरचं बास्केटबॉल, मायकेल जॉर्डन अमेरिका, सर्वश्रेष्ठ बास्केटबॉल खेळाडू होता हा. दहा नंबरचं धावपट्टी, उसेन बोल्ट जमैका, सर्वाधिक जलद धावपटू. पुढचं घेऊया अकरा नंबरचं गोल्फ, टायगर वुड्स अमेरिका, गोल्फचा महारथी. बारा नंबरचं घेऊया बॉक्सिंग, मेरी कॉम भारत, विश्व चॅम्पियनशिप पदक विजेती. पुढचं घेऊया तेरा नंबरचं स्नूकर, पंकज अडवाणी भारत, विश्व स्नूकर चॅम्पियन. चौदा नंबरचं घेऊया शतरंज, विश्वनाथन आनंद भारत, विश्व शतरंज चॅम्पियन. पुढचं घेऊया पंधरा नंबरचं टेनिस, सानिया मिर्झा भारत, डबल्स ग्रँडस्लॅम विजेती. सोळा नंबरचं घेऊया फुटबॉल, क्रिस्टियानो रोनाल्डो पोर्तुगाल, सुवर्णबूट विजेता. सतरा नंबरचं घेऊया कुस्ती, साक्षी मलिक भारत, ऑलिम्पिक पदक विजेती. पुढचं घेऊया अठरा नंबरचं badminton, P V Sindhu Bharat, Olympic पदक विजेती. एकोणीस नंबरचं घेऊया क्रिकेट, विराट कोहली भारत, आधुनिक क्रिकेटचा महानायक. मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. वीस नंबरचं घेऊया Formula One, Lewis Hamilton Britain, Formula One world champion. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.